हे बघा, इथं काही मी असं प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे भाज्यांचं. भाज्या काय घेतलेल्या आहेत त्यात तर मी सांगणारच आहे, पण या भरपूर अशा भाज्या वापरून आज मस्त असा खमंग आणि चटपटीत नाश्ता बघणार आहोत. हा नाश्ता तुम्ही सकाळीसुद्धा बनवू शकता, संध्याकाळी बनवू शकता, नाहीतर मग आपला चहाबरोबर असतोच की. चला तर पटकन सुरुवात करते आणि त्या अगोदर भाज्या काय घेतल्यात त्यासुद्धा दाखवून घेते. तर इथं भाजीमध्ये एक शिमला मिरची घेतलेले, एक गाजर घेतलेले, एकच टोमॅटो घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, इथं कांदा घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली, 2 चमचे इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. चला, भाज्या तिथं आहेत तोपर्यंत एक मस्त असं बॅटर बनवून घेऊया. तर इथं आहे ना घेतलेला रवा घालून घ्यायचा आणि यामध्ये ना घालायचे आपल्याला 2, म्हणजे त्याच कपाने बघा मोजून 2 कप आपल्याला घालायचे नाचणीचं पीठ. तर हा दुसरा कप. तर हा नाश्ता ना मी 2 जणांसाठी बनवते म्हणून आहे ना कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहे. आणि हे अर्ध म्हणजे 2.5 कप, म्हणजे अडीच, हे बघा अगदी पाऊणमधला छोटा मेजरमेंटचा कप आहे हा. आणि हे नाचणीचं पीठ आहे ना मी घरीच तयार केलेले. नाचणी आणली, स्वच्छ निवडून घेतली आणि एक 3 ते 4 तास भिजत घातली. नंतर मग बांधून ठेवून थोडीशी उन्हामध्ये, कोवळ्या उन्हामध्ये ठेवली मोड आल्यानंतर त्याला. आणि मग ती आहे ना जी घरगट्टी चक्की असते ना आपली, त्यामध्ये वाटून घेतली. तर अगदी असं बारीक पीठ तयार झालेलं आहे याचं. तर तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे थंडीमध्ये नाचणी खूपच पौष्टिक आहे आणि थंडीमध्ये ना आवर्जून त्याचं सेवन केलं गेलं पाहिजे. आता इथं ना त्याच कपाने मोजून आपल्याला दही घालायचंय. म्हणजे बघा 1 कप बारीक रवा घेतला, 2.5 कप नाचणीचं पीठ घेतलं आणि 1 कप बारीक म्हणजे तर इथं चवीनुसार मीठ घालून घेतलंय बरं का मी आता. आणि आता तसेही थंडीचे दिवस आहेत त्याच्यासाठी आहे ना दही कमी आंबट असेल ना तेच वापरा. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर मिश्रण जे आहे ना अगदी पातळ सरसरीत नाही बनवायचे. तर कपाने मोजूनच पाणी घालायचे बघा. थोडंसं लागते म्हणून घालून घेते मी परत. आणि छान मिक्स करून घ्यायचं.
ज्या गुठळ्या आहेत ना रव्याच्या आणि पिठाच्या त्या मोडून घ्यायच्यात. तर बघा एक कप इथं मी हे पाणी घेतलं होतं आणि एक कपामधले फक्त एक चमचाच शिल्लक राहिले पाणी, बस एवढंच घालायचं, जास्त नाही पाणी घालायचं. आता हे ना एका साईडला ठेवून देऊया. ज्या काही गुठळ्या आहेत ना त्या सगळ्या मोडून घेतल्या बघा, छान असं पीठ करून घेतलेले. आता आहे ना याच्यावर आहे ना झाकण ठेवूया आणि एक 5 मिनिटासाठी ना, माझा घसा बघा थंडी असल्यामुळे ना सारखा घसा बसला जातो, तर हे 5 मिनिटासाठी साईडला ठेवूया आणि एक मस्त अशी चटपटीत चटणी बनवूया. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, इथं बघा सुकं खोबरं घेतलंय. सुक्या खोबऱ्याची चटणी खूप भारी लागते. आपण बऱ्याचदा ओल्या खोबऱ्याची चटणी खातो, पण एकदा सुक्या खोबऱ्याची खाऊन बघा मस्त लागते. आता इथं ना मी डाळवं घेतले एक चमचा, 3-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली आणि आलं घेतलंय. बस एवढंच आपल्याला साहित्य घालायचं, याच्या पलीकडे जास्त काही घालायचं नाही. आणि हे सगळं आहे ना तर पीठ मी हातानं काढल्यामुळे आहे की नाही बघा हाताला थोडंसं पीठ लागलंय माझ्या. तर यामध्ये ना एक चमचा जिरं घालून घ्यायचं. तुम्हाला जर आहे ना टोमॅटो आवडत असेल ना तर टोमॅटोसुद्धा घालू शकता. तर माझी चालली आहे झाकण लावायची गडबड. तर यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता झाकण लावूया आणि थोडं जसं लागेल ना तसं पाणी घालायचं आणि हे बारीकसर वाटून घेऊया. ही घ्या चटणी मस्त अशी तयार झाली आणि अगदी बारीकसर अशी वाटून घेतली बरं का. आता याला आंबटपणा येण्यासाठी मी काय दुसरं वापरलेलं नाही आहे, कारण थंडीचे दिवस आहेत, तसंही म्हटलं थोडंसं आंबट नकोच. आता याला फोडणी देऊया. त्यासाठी ना पळीमध्येच बघा एकच चमचा मी तेल गरम करून घेतले. छान असं तडतडू द्यायची मोहरी आणि एक मिरची घालायची आणि हा तडका यावर द्यायचा. मस्त जास्त भांडी भरत नाहीत आणि थंडीमध्ये तसाही बघा भांडी घासायचा खूप कंटाळा येतो. मग अशा वेळेस आहे ना अगदी कमी भांडी वापरून आपण हा नाश्ता बनवतोय. बघा मस्त अशी चटणी तयार झालेली आणि मोजक्या साहित्यातली. तर चटणी साईडला ठेवते आणि आता आपण बॅटर चेक करूया. ते बघा बॅटरसुद्धा छान असं फुगलेलं आहे. रवा जो होता ना तो छान असा भिजला गेलेला आहे, तर आपल्याला असंच पाहिजे. आता यामध्ये ना या भाज्या घालून घ्यायच्या आहेत, जसं की हे गाजर, ढोबळी मिरची. आणि कसं आहे ना, थंडी असू द्या नाहीतर मग पावसाळा असू द्या नाहीतर मग उन्हाळा असू द्या, मुलं भाज्या खायचाच कंटाळा करतात. मग अशा वेळेस आहे ना असा हाय प्रोटीन नाश्ता त्यांना दिला ना तर ते काय त्यांचा बाप पण खातील. आणि ह्या सगळ्या भाज्या आहेत ना अशा मिक्स करून घ्यायच्या. तर तुम्ही ना याचे आप्पेसुद्धा बनवू शकता किंवा डोसा, उत्तप्पा जे तुम्हाला आवडत असेल ना ते तुम्ही बनवू शकता. आणि हे मिश्रण आहे ना अगदी बघा पातळसर नाही करायचं, असं घट्टसर ठेवायचं. तर मिश्रण छान असं मिक्स करून झाले. आता यामध्ये ना एक चमचा खायचा सोडा घालून घ्यायचा, अगदी एक चमचा. आणि याच्यावरती ना अगदी थोडंसं पाणी घालून घेणार आहे मी, म्हणजे सोडा आहे ना तो छान असा ॲक्टिवेट होईल. तर बघा सोडा घातला ना की जे मिश्रण आहे ना ते थोडंसं हलकं फुलकं होतं. तुम्ही यामध्ये इनो घालू शकता किंवा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा जे काही अवेलेबल असेल ना ते घालायचं आयत्या वेळेला. तर हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याचा उत्तप्पा बनवूया. तर तवा जो आहे ना तो सुरुवातीला बघा चांगला तापवून घ्यायचा. याच्यावर थोडंसं तेलानं ब्रश करून घ्यायचं. जर तुम्ही तेलकट म्हणजे तेलाचा थेंबही नको असेल ना थंडीमध्ये तर तुम्ही ही पद्धत वापरू शकता. छान कडकडीत गरम करून घेतलं की याच्यावर आहे ना असा पाण्याचा हपका द्यायचा, थोडासा द्यायचा, जास्त नाही द्यायचा. आणि टिश्यू पेपरने परत हे पुसून घ्यायचं. आता याच्यावरती ना आपल्याला घालायचा आहे हा उत्तप्पा. आणि जितका तुम्हाला जाड पातळ आवडत असेल ना तितका तुम्ही घालू शकता. आता उत्तप्पा घातल्यानंतर आहे ना गॅसची फ्लेम थोडीशी स्लो करायची, म्हणजे अगदी लो टू मीडियमसुद्धा करू शकता किंवा थोडीशी स्लो करू शकता, पण हाय फ्लेमवर भाजू नका, नाहीतर मग जसा उत्तप्पा पाहिजे ना तसा होणार नाही. आणि ही पद्धत म्हणजे टिश्यू पेपरने पुसून घेतलं ना तर उत्तप्पा बघा सुरुवातीचा उत्तप्पा असू द्या किंवा डोसा असू द्या, कुठलाही तवा असला ना तरी तो चिकटला जातो. मग त्यासाठी ना ही पद्धत तुम्ही एकदा वापरून बघा. आता याच्या कडेने ना थोडंसं आपल्याला तेल फक्त असं ब्रशनी सोडून घ्यायचंय, फक्त ठेम ठेम घालायचं, जास्त सुद्धा नाही घालायचं.
असं शिंपडून घ्यायचे. आणि उत्तप्पा जो असतो ना तो थोडासा हलकासा जाडसर असतो बरं का, नाहीतर काही जण कमेंट्स करतील जास्तच जाड बनवलाय, पण उत्तप्पा थोडासा जाड असतो. आता हे वरचं जे आहे ना ते छान असं सुकून द्यायचे आणि मगच आपल्याला हे पलटी करायचे. ते बघा वरचं बॅटर छान असं सुकलेलं आहे आणि याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाही. आणि आता पलटी करूया. मस्तच मस्त असा खमंग बघा भाजला जातो. वरतून चार साईड नाही ना थोडंसं तेल असं कांद्याने सुद्धा असं ब्रश करून घेऊ शकता, नाहीतर मग टिश्यू पेपर जो असतो ना टिश्यू पेपरने सुद्धा असं पुसून घेऊ शकता. अगदी जास्त नाही लागलं जात बघा तेल, कमी तेलकट होतो. तर खालची साईड आहे ना छान बघा भाजली आहे 2 मिनिटात. आता पलटी करून घेऊया. तर नाचणी आहे ती चिकटली जाते. हे बघा मस्त असा खमंग भाजलेला आहे हा डोसा आंबोळी. तुम्हाला झूम करून दाखवते. भरपूर अशा भाज्या आहेत आणि शिवाय पौष्टिक सुद्धा. चला मस्त असा भाजून झालेला आहे, काढून घेऊया. आणि खरं सांगते सकाळचा आहे ना हा गरमागरम नाश्ता मिळाला ना तुम्ही दिवसभर एनर्जी फील कराल, इतका हाय प्रोटीन हा नाश्ता आहे. तर दुसरी सुद्धा आहे ना आंबोळी याच पद्धतीने किंवा उत्तप्पा म्हणा याच पद्धतीने बनवून घेते. खरं तर हा नाश्ता ना मी बनवते सकाळचा मुलांना, कारण एक दोन एक दोन जरी खाल्लं ना बघा, तरी दोन जरी खाल्ले ना हा उत्तप्पा तरी मुलांचं आहे ना दिवसभर टेन्शन नसतं, म्हणून सकाळचा बनवून घेतलाय मी. जर तुम्हाला आहे ना मुलं शाळेतनं आल्यानंतर बनवायचं असेल ना तरी सुद्धा बनवू शकता. म्हणजे काय होतं ना संध्याकाळचा जेवणाचा ताप थोडासा कमी होतो असा नाश्ता बनवल्यानंतर. हे बघा मस्त असा हाय प्रोटीन नाश्ता करून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर रेसिपीसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया अशा छान छान झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.
खूपच भारी झालंय. वाटतच नाही ह्याच्यात भाज्या घातल्यात. मम्मी तू ही रोज करणार असेल ना तर हा रोज नाश्ता मला करून दे.
इतका.